श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींची सेवा, भगवान शंकराची सेवा करत असाल. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की येणाऱ्या म्हणजे चालू असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये आपण संकल्पयुक्त सत्यनारायणाची सेवा कशी करायची. त्याचप्रमाणे आपण या <clears throat> पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्याचं पारायण कसं करायचं किंवा त्यासाठी काय नियम आहेत हे बघणार आहोत. तर श्री श्री शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन हे केल्याने आपल्या आयुष्यामधली संकटे दूर होऊन आपल्याला परलौकिक कल्याण प्राप्त होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. या ग्रंथाचे संपूर्ण पारायण एका सप्ताहात म्हणजे 7 दिवसाचं आपण पारायण करू शकतो किंवा 3 दिवसाचंही आपण पारायण करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य आहे म्हणजे ज्यांची बसण्याची कॅपॅसिटी आहे ते 3 दिवसातही करू शकता. तर या पारायणाची सुरुवात आपण श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करू शकतो, कारण प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे श्रावण महिन्यात. परंतु शक्य असेल तर कोणत्याही सोमवारी सायंकाळी शिव मंदिरात जाऊन बेलाची 11 पानं पिंडीवर वाहावी आणि भगवान शंकराचे दर्शन घ्यावे आणि मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून माझे व माझ्या कुटुंबियांचे ऐहिक किंवा परलौकिक सर्व प्रकारचे कल्याण व्हावे असा संकल्प आपण करायचा आहे. आणि जी गोष्ट, जी इच्छा आपल्याला बोलायची आहे किंवा जे काही इच्छा आपल्या आयुष्यामध्ये असेल ती बोलून आपण संकल्प करायचा आहे आणि संकल्प करून आपण घरी येऊन दुसऱ्या दिवशीपासून पारायणाला सुरुवात करायची आहे. तर 7 दिवसाच्या पारायण करण्यासाठी आपल्याला जर आपण सोमवारी सुरुवात केली तर सोमवारी आपल्याला 1 ते 2 म्हणजे पहिला आणि दुसरा अध्याय घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मंगळवार 3 ते 4 म्हणजे 2-2 अध्याय आपण घेणार आहोत. बुधवार 5-6, गुरुवार 7-8, शुक्रवार 9-10, शनिवार 11-12 आणि रविवार 13-14. आता शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये 14 अध्याय होते, परंतु आता नवीन जे आवृत्ती आल्या आहेत त्यामध्ये 15वा अध्याय त्यांनी ॲड केला आहे. परंतु पारायण करणाऱ्यांनी शक्यतो 14च अध्यायाचं पारायण करावं आणि ज्यांना इच्छा असेल त्यांनी 15वा अध्याय वाचला तरीही काही हरकत नाही. त्याचप्रमाणे रविवारी रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा म्हणजे आपण जे जेवण करतो त्याचा जो स्वयंपाक बनवला तो भगवान शंकराला नैवेद्य दाखवावा व प्रसाद म्हणून ते अन्न आपण स्वतः सेवन करायचे आहे. आपण स्वामी मार्गात आहोत, आपल्याला नैवेद्य कसा अर्पण करायचा याची सर्वांना माहिती आहे. उद्यापन म्हणून वाचन झाल्यावर त्याच दिवशी शिवमंदिरात जाऊन शंकराला 11 बेलाची पानं वाहावी आणि 1 कलश पाणी घेऊन आपण अभिषेक करावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी रुद्राभिषेक करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी साध्या पाण्याचा अभिषेक केला तरीही चालेल. यथाशक्ती तांदूळ व द्रव्य अर्पण करायची, विधियुक्त भगवान शंकराची म्हणजे पिंडीची पूजा करायची आणि ब्राह्मणाला किंवा एखाद्या साधूला आपण 11 रुपये दक्षिणा दिली तरीही चालेल, नाही दिली तरीही चालेल, परंतु यथावत आपल्याकडून जे शक्य आहे ते देण्याचा प्रयत्न करावा. या पोथीमध्ये जो ग्रंथ येतो आपला शिवलीला अमृतचा, त्यामध्ये मानस पूजा दिली आहे, तीही वाचून घ्यावी, त्याचा अर्थही वाचावा. ज्यांना संस्कृत वाचता येत नसेल त्यांनी शिवमहिम्न स्तोत्र व इतर स्तोत्र जे आहेत ते वाचावीत. जे प्राकृतमध्ये आहेत, आपली जी नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेमध्ये या सर्व यांचा समावेश आहे की कोणते कोणते स्तोत्र मंत्र आपल्याला वाचायचे आहे त्याचा सर्व या नित्यसेवेमध्ये दिलेला आहे. तर त्या नित्यसेवेमध्ये बघून आपण वाचू शकतो. पोथी घरात सर्वांनी ऐकावी. आता ज्यांना शक्य आहे, ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकली तरीही चालेल. ज्यांना स्पष्ट वाचता येतं त्यांनी ठराविक वेळी पोथी ऐकावी आणि उद्यापनाच्या दिवशी सर्वांना प्रसाद वाटावा. त्याचप्रमाणे दररोज पोथी वाचताना आपल्याला 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी पारायण झाल्यानंतर दररोज शिवस्तुती वाचली तरी अतिशय उत्तम राहील. शक्यतो वाचावीच, कारण तसा आपण पारायण करताना दररोज शिवस्तुती वाचली तर त्याचीही फलश्रुती आपल्या प्रारब्धामध्ये पडत असते. म्हणून दररोज 7 दिवस आपण शिवस्तुती वाचायची आहे आणि पारायण करायचं आहे. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वीही आपण 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आणि अशा प्रकारे आपल्याला या पारायणाची 7 दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आता ज्यांना 7 दिवस शक्य नाही त्यांनी 3 दिवस केलं तरीही चालेल, परंतु खूप वेळ बसावं लागेल. ज्यांना बसण्याची कॅपॅसिटी आहे त्यांनी 3 दिवसाचं पारायण केलं तरीही चालेल. आणि ज्यांना शक्य नाही, ज्यांना 3 दिवसाचंही पारायण शक्य नाही आणि 7 दिवसाचंही पारायण शक्य नाही त्यांनी किमान 11वा अध्याय तरी दररोज पठण करावा. दररोज शक्य नसेल तर सोमवारी तरी श्रावण सोमवार 5 आहेत, यावर्षी आपल्याला 5 श्रावण सोमवार पडणार आहेत, तर 5ही सोमवारी आपण किमान 11वा अध्याय हा पठण करायचा आहे. याने आपल्याला ही जी उच्च कोटीची सेवा आहे यातून आपल्या आयुष्यामधल्या खूप साऱ्या अडचणी दूर होतील आणि भगवान शंकराची आपल्यावर भरभरून कृपा होईल. तर अशा या सेवा आणि शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा आणि तुमच्या आसपास ज्या मैत्रिणी आहेत त्यांनाही सांगा, सर्वांनी मिळून या सेवा रुजू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.